तर नमस्कार मंडळी, आज चाललोय आज सरकी लावायला अजून. या साईडनं बाबी नवीन पोरी आली तर दोन चार गाडीवरच चालू आहे मित्रांनो. बॅगा ठेवल्यात मित्रांनो पुढं खाले कोल्यात बाया चाललेत पुढं. तर इकडं लावणं चालू केलं मित्रांनो. तर ते आज नवीन आली आहे बा एक पाप काय पल्लवी पल्लवी आली आहे पल्लवी. <laughs> इकडे युवराज हम्म पापड सरकी लावू लागली जरा. हम्म आज वातावरण हे मित्रांनो पावसाचं एकदम गाळाबाळ झाले पा. पाऊस येईन वाटतं, काही थेंबताही पडू लागलेत झडगवानी. तर तिथपर्यंत गेले आता फुली पडायचं. तर काय पंधरा वीस मिनिटामध्ये होऊन जाते, मग ते वरचं काढायचं बा. त्याच्यानंतर ह्या साईडचं राहिलंय आमच्या भावाचं, पलीकडून तिथलचं राहिलंय मग. तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो. तर आता ते आपल्यावर त्या साईडचं रान झालंय मित्रांनो. तर ह्या साईडनं लावणं चालू आहे पाहता. तर पुढं गेलेत लावायला. तर माझं खत टाकणं चालू आहे मित्रांनो. आमचं बाबी गेले पुढं बकेट घेऊन खताची. तर ह्या साईडनं श्रीनिवास फुली करणं चालू आहे पुढं.
थोडं राहिले त्याचं, दोन दोन तीन पाटे राहिले त्याचे बी. इकडं पसार आणलंय समजा. पाण्याची दोन कॅन्डी आणले होते पाहिजे, एक संपली, एक राहिले पा. आणि अर्धा अर्धा पोतं पुढं नेऊन ठेवलंय पा. तर बघा मित्रांनो, असं असतं शेतीचं. आज वातावरण जरा पावसाचं हे थोडं, तर पाऊस यायलाच पाहिजे आज. किती माणसं लावणार आहेत पुढं? आठ नऊ माणसं आहेत मित्रांनो पुढं. तर पुढचं ब्लॉग बघत राहा मित्रांनो. डॉगी आली आमच्याकडं. हे पा डॉगी खालीच पसरू लागली ती डॉगी. तर या साईडनं लावणं चालू आहे बा. तर या साईडनं भाभी बा गाणे पाहू लागले भाभी. पसरली बा खाली ती.
हडे.
काय पोटा गिटामध्ये दुखतं का पुरतं त्याचं? हा
संडास.
चावण चावण ती आमच्या त्या
चावण चावण तिला चावण. अरे कस कसं फेकून टाक.
साहेबरावच्या साहेब काकाच्या आखाड्यावरची आहे बा ती. तर इकडं आली पळून ती.
तासा तासा
<laughs>
उडी जाव जा.
गेली पळून ती आता तिकडे, तिथे जाऊन बसली.
काय
गेली लांबपर्यंत गेली पाहते. तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो. तर मित्रांनो आज तीन वा वाजले समजा आता. तर तीन वाजता स्टॉप केले मित्रांनो लावायचा. आज भरपूर हवा सुटली बा, तर पावसाची काही गॅरंटी वाटत नाही मित्रांनो, तर त्याच्यामुळं स्टॉप केलंय बस. हे रान राहिलंय आपलं, रेगाट नाही बी काढणं नाही झालं फुले पाडायचं. हे वरचे वरचे कुठान राहिलेत बा, तीन कुठान राहिले ते खालचे लावलेत आता. तर आज आज आणि काल म्हणून समजा पंधरा सोळा बॅगा लावलेत मित्रांनो. अजून दहा एक बॅग राहिलेत. तर आता पाऊस पडल्यावर लावू. तर पुढचं ब्लॉग बघत राहा मित्रांनो. ते बाया माणसं खाली गेलेत बा, ते गवत काढ काढणार आहेत तिकडं, त्या ऊसामधून गवत काढून आणणार आहेत. बाया माणसं चार पाच आहेत ते एका ठिकाणीच आपली गाडी ह्या साईडनं थांबली पहा, ह्या साईडने गाडी थांबली. युवराज तिथं जाऊन बसले पहा. तर वारा भरपूर आहे आज जरा. तर गावाकडे जाण्यासाठी निघालेत मित्रांनो हे आता. तर चार साडेचारच वाजलेत. आज जरा स्टॉप केले, काही वातावरण पण आहे आज, काहीच नाही मित्रांनो, आज ढगाळी एक बी नाही आज, त्याच्यामुळं स्टॉप केलंय पहा. तर इकडून पृथ्वीराज आलंय पहा, त्या साईडनं आमचं पसार राहिलंय पहा, पसार आणू लागलेत. तर आता निघतोय गावाकडे. तर घरी आलोय मित्रांनो. तर आता कारखान्यावर चाललोय पहा, पाणी घ्यायला. हे कॅन्डी बाबी घेणार आहे पहा. तर पुढचं ब्लॉग बघत राहा मित्रांनो. तर इथं जारचं पाणी घेणं चालू आहे मित्रांनो आमचं. तर ह्या साईडनं दुकान आहे पहा आपल्या रोहिदासची. तर ह्या साईडनं पाणी भरणं चालू आहे आमचं पुढे. तर या साईडनं कार कारखाना फिरव फिरवून त्याला असं अजून जोर जोरान फिरव असं. तर या साईडनं कारखाना आहे मित्रांनो. तर जारचं पाणी अवेलेबल आहे आम्हाला, थंडगार असतंय पाणी. तर पुढचं ब्लॉग बघत राहा मित्रांनो. तर आज दिवसाभराचा ब्लॉग कसा वाटलाय मित्रांनो? तर आत्ताच कारखान्याहून आलोय पा. तर तिथं पाणी गिनी आणलंय जारचं. तर तिथं चिकन घेणार होतो मित्रांनो, पण चिकनाची दुकानच बंद होती जराच. तर पिंपळाहून सांगितलंय मी पोराला. तर आजचा ब्लॉग कसा वाटलाय मित्रांनो, तर कमेंट करून नक्की सांगा आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.